मागील अनेक वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचे काम कासव गतीने सुरू असून दरवर्षी गणेशोत्सव काळात चाकरमान्यांना खड्ड्यातून प्रवास करावा लागतो. याचा विचार करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी या महामार्गाची पाहणी केल्यानंतर आता या महामार्गाचे खड्डे भरण्याचे काम वेगाने सुरू असून येत्या गणेशोत्सवापर्यंत हे काम पूर्णत्वास येईल याचे समाधान वाटत आहे. पनवेल ते इंदापूर या चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या कामातील गोव्याकडे जाताना पेणपासून पुढे या महामार्गाची अत्यंत दुरावस्था झालेली असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केल्यानंतर या महामार्गाची दुरावस्था पाहता एके ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता या महामार्गावर काम करणाऱ्या ठेकेदारांनी योग्य ते काम करण्याला प्राधान्य दिले असून आता या महामार्गावरील खड्डे पक्क्या स्वरूपात भरले जात असून येत्या गणेशोत्सवापूर्वी हे खड्डे भरून पूर्ण होतील यात शंका नाही. पेण तालुक्यातील कासूपासून अगदी इंदापूरपर्यंत प्रवास करताना प्रवाशांच्या नाकीनऊ यायचे, मात्र आता हे खड्डे भरले जात असल्याने प्रवासी समाधान व्यक्त करत आहेत. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.